बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदार प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज झाले असून पात्र मतदारांनी या राजकीय सहभागी व्हावे मतदान करावे असे आवाहन द्विवेदी यांनी केले आहे नमस्कार मी कविता द्विवेदी निवडणूक निर्णय अधिकारी बारामती सात मे दोन हजार चोवीसला आपलं मतदान होणार आहे आपल्याला उत्सुकता असेल की आपले कुठले कुठले भाग या मतदान के या पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीमध्ये समाविष्ट आहे तर भौगोलिकदृष्ट्या हा मोठा मतदारसंघ आहे यामध्ये दौंड बारामती इंदापूर पुरंदर भोर आणि खडकवासला असे सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे त्यापैकी भोरमध्ये आपले तिन्ही तालुके भोर वेला आणि मुळशी याचा समावेश आहे एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये मतदानाला मतदात्यांना निश्चितपणे संभ्रम असेल की आपलं मतदान केंद्र कुठे आहे याची जिज्ञासा असू शकते किंवा माहिती नसेल तर अशासाठी प्रशासनाने सुटसुटीत असे तीन चार सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण वोटर हेल्पलाईनमध्ये जाऊन जो ई सी आय ची वेबसाईट आहे त्या लिंकवर क्यू आर कोड स्कॅन करून आपल्याला आपलं मतदान केंद्र आपल्याला माहिती करून घेऊ शकता दुसरा पर्याय आपल्या समोर आहे की जे वोटर इन्फॉर्मेशन स्लिप आहे ज्याचं वाटप ब्लॉक लेव्हल ऑफिसर मार्फत आपल्या घरोघरी करण्यात आले आहे त्याच्यामध्ये सविस्तर पत्ता आपल्याला देखील प्राप्त होऊ शकतो तिसरा जो पर्याय आहे की आमच्या जे विधानसभा मतदान केंद्राचे जे रिटर्निंग ऑफ आहेत असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर त्यांच्या कार्यालयामध्ये देखील कुठे आपलं मतदान आहे है। याच्यासाठी आपण हेल्पेज सुरू केलेला आहे आणि चौथा पर्याय आपण असं केलेला आहे की आपण मोठे पोस्टर्स तयार केलेले आहे त्याच्यावर क्यू आर कोड आहे ते क्यू आर कोड आपण स्कॅन केलेले तर आपल्याला आपलं मतदान केंद्र सापडू शकतो आपण असे अनेक पोस्टर सोसायटीमध्ये पण लावायचे प्रयत्न करत आहोत आणि लवकरच आपल्या मोठ्या ज्या सोसायटीज आहे तिथे आपण असे पोस्टर्स लावणार आहोत त्याशिवाय आमचं आव्हान आपले चेअरमॅन आणि सोसायटीचे चेअरमॅन आणि मेंबर सेक्रेटरीना असे असणार आहे की आपण आ, वोटर प्रमाटसाठी आम्हाला शासनाला प्रशासनाला सहकार्य करावे त्याचप्रमाणे व मतदान केंद्र आपले जे सोसायटी मेंबर्स आहेत त्यांना त्याच्यासाठी फॅसिलिटेशनसाठी स आपण त्यांना मदत करा धन्यवाद